नमस्कार, आज आपण बनवतोय माशाचं हुमणं. त्याच्यासाठी मी इथे अर्ध्या नारळाचा किस घेतला आहे, ओल्या नारळाचा, आणि एक सात आठ बेडगी मिरच्या घेतल्या आहेत. बेडगी मिरच्या जर नसतील, कुठल्याही प्रकारच्या घेतल्यात लाल मिरच्या तरी चालेल. थोडेसे धणे घालून घेतले एक दीड चमचा, आणि आता आपण याच्यात घालायची आहे एक चार पाच काळी मिरी आणि थोडंसं चिंच आणि फायनली हळद. हे सर्व छान बारीक वाटून घ्यायचं आहे अगदी. तर आता मी हे मस्तपैकी बारीक करून घेते. हे जे माशाचं हुमणं आहे हे तुम्ही सुरमईचं करू शकता, पापलेटचं करू शकता, कोलंबीचं करू शकता. तर मी आता करते सुरमईचं हुमणं. हे पहा, इकडे आपलं वाटण बारीक करून झालेलं आहे चांगलं मस्त, अगदी छान त्याचा मस्त वास पण येतोय आणि रंगही छान आला आहे. इथे मी सुरमईचे शेपट्या, डोकं, त्या साईड असं म्हणजे मी सगळं बाजूला करून घेतलं आहे, छोट्या तुकड्या वगैरे, आणि बाकी फ्राय करायला ठेवलं आहे. आता आपण हे मीठ लावून मी बाजूला ठेवून दिलं आहे, जे आपल्याला रशामध्ये घालायचे आहे. इथे मी वापरलं आहे खोबरेल तेल. खोबरेल तेल यासाठी की त्याचा जो एक छान स्वाद येतो तो बाकी कुठच्याही तेलाला येत नाही. तर आपण कांदा परतवून घ्यायचा आहे आणि हे वाटण घालून घ्यायचं आहे. आता याची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करायची आहे, त्याआधी आपण हे सर्व छान एकत्र एकजीव करून परतवून घ्यायचं आहे. मस्त घमघमाट सुटायला लागला आहे सगळी घरभर. आता यामध्ये जसं आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची तेवढं पाणी घालायचं, आणि हे फार पातळही नाही करायचं आणि खूप घट्टही नाही करायचं. आता यात अजून पाणी मावेल. हे सगळं मी एकदा एकजीव करते आणि हे पहा पाणी घालून छान आता ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी झाल्यावर चार ते पाच मी हिरव्या मिरच्या स्लिट करून घातल्यात. आता पुन्हा एकदा एक उकळी काढून घ्यायची. मग ह्या हिरव्या मिरच्यांचा जो स्वाद त्याच्यामध्ये उतरतो तोही खूप छान लागतो. आता हे मीठ लावून ठेवलेले माशांचे तुकडे याच्यामध्ये सोडायचे.
तर आपलं हे हुमणं तयार झालेलं आहे. एक उकळी आली, अगदी पाच मिनटात मासा शिजतो. हे पहा, शिजलेले आहे. आता आपले सुरमई छान शिजले आहे. तर आपलं हुमणं तयार आहे. कशी वाटली ही डिश सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तर गाईज, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि मी जी फिश बनवली ती कशी वाटली तेही सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करताच आहात, अजून भरभरून करा. आणि मला आता तुम्हाला एक नवीन व्हिडिओ दाखवायचा आहे जो खूप खुशीचा आहे, म्हणजे आनंदाचा आहे की आपल्याला पहिलं पेमेंट आलेलं आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ आपला जो असणार आहे तो यूट्यूबकडनं आलेल्या पेमेंटबाबत. तर चला मग आपण बघत राहूया, म्हणजे तुम्ही बघत राहा आणि Manasi's Cooking Storiesला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.